नमस्कार भावांनो, येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी. या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये नोंदणी थांबवण्यात आलेली आहे. याचं कारण काय? आत्ताची अपडेट आहे, आत्तापर्यंत तब्बल बाराशे गाड्यांची नोंदणीचा टप्पा पूर्ण झालेला आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय, तब्बल बाराशे गाड्यांची नोंद पूर्ण झालेली आहे. त्यामुळे भावांनो, आता नोंदणी थांबवण्यात आली. याचं कारण शंभर गट होतील, एका गटात बारा गाड्या पळतील. टोटल शंभर गट होणार आहेत आणि एका गटामध्ये बारा गाड्या पळणार आहेत, म्हणून ही नोंदणी थांबवण्यात आली. जर नोंदणी थांबवली नसती तर आज रात्रभर किंवा उद्या सकाळपर्यंत हा आकडा पंधराशेपर्यंत नक्कीच गेला असता. पण सध्या नोंदणी थांबवण्यात आलेली आहे. चांगलंच आहे, कारण की शंभर गट होतील आणि बाराने पळतील, म्हणून खूपच उत्सुकता या मैदानाची. अं, खरं तर श्रीनाथ केसरी आता हे एका एका दिवसाच्या अं, दिवसावर हे मैदान येऊन ठेपलेलं आहे. कोण जिंकेल थार, फॉर्च्युनर, सर्वांना उत्सुकता.